नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 18 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे आजचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 9900 क्विंटल एवढी बघायला मिळाली. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 5702 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बाजार समितीमध्ये आज कांद्याला चांगला बाजारभाव मिळाला. मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 1740 रुपये, जास्तीत जास्त दर 4322 रुपये, सर्वसाधारण दर 4022 रुपये.
सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.